नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे JFC AGRO TECH Sangli यांचे ऑक्साईड फॉर्म मधील अन्वी बोर 10% म्हणजेच बोरॉन इथेनॉलामाइन या प्रोडक्ट विषयी. अन्वी बोर हे JFC AGRO TECH Sangli यांचे नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित असे एक उत्पादन आहे आणि हे उत्पादन केम्बियम टिश्यू आणि अपायकल मेरिस्टेमच्या वाढीस उत्तेजन देते. कॅल्शियमच्या गतिशीलतेस तसेच परागकण आणि गर्भधारणेच्या उत्पादनास प्रोत्साहन देते. वनस्पती आणि झाडांमध्ये बोरॉनच्या कमतरतेचा सर्वात जुना परिणाम हा शरीर विज्ञानात बदल करतो. त्यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्यांचे म्हणजेच फॉस्फरस, क्लोराइड्स आणि पोटॅशियम यांचे मातीतून शोषण होण्यास प्रतिबंध होतो. त्यामुळे पिकांमध्ये बोरॉनची कमतरता भासते आणि ही बोरॉनची कमतरता भरून काढण्यासाठी अन्वी बोर 10% यांचा वापर केला जातो. अन्वी बोर 10% वापरण्याचे फायदे म्हणजेच वनस्पतीच्या वाढीमध्ये पेशींची भिंत तयार करण्यास मदत करते. त्यामुळे वनस्पतीच्या हालचालीसह वनस्पतीच्या वाढत्या भागांमध्ये ऊर्जेची हालचाल होते. अन्वी बोर 10% हे फुलांच्या परागकणांच्या निर्मितीमध्ये तसेच शेवटी बीज सेटिंगमध्ये मदत करते. अन्वी बोर 10% हे शेंगा पिकामध्ये प्रभावी नायट्रोजन स्थिरीकरण तसेच नोड्युलिफिकेशनमध्ये त्याची बोरॉनची उपलब्धता करून देते. तसेच अन्वी बोर वापरण्याचे प्रमाण म्हणजेच फवारणीमध्ये याचे प्रमाण 0.5 मिली ते 1 मिली प्रति लिटर पाण्यामधून आपल्याला करायचे आहे आणि हे सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. अन्वी बोर हे 250 मिली तसेच 500 मिली पॅकमध्ये बाजारात उपलब्ध आहे.